Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अभिनंदन चव्हाण, एसव्हि अॅग्रो हातकणंगले तालुक्याचा प्रतिनिधी. आज आपण अ, नेज तालुका हातकणंगले या गावामध्ये एका टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तरी टोमॅटो या पिकावर आपल्या प्रोडक्टचा आलेला रिझल्ट व एवढ्या पावसात सुद्धा टोमॅटोचा टिकलेला प्लॉट असा रिझल्ट आपण जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्ते. माझं नाव सागर नकाते, राहणार नेज.
तुम्ही या प्लॉटला एसव्हि ॲग्रोचे प्रोडक्ट वापरला. सुरुवातीला तुम्ही एस व्ही एकोणसाठ आणि के ड्रीप या प्रोडक्टची आळवणी केली. त्या आळवणी केल्यानंतर तुम्हाला पिकात काय बदल जाणवून आला?
आळवणी केल्यानंतर अ, पांढऱ्या मुळ्या भरपूर सुटल्या, अ, रोपं सेट झाली व्यवस्थित आणि देठाला एक नंबर म्हणजे टॅमॅटो चांगला आला, फुटवा वगैरे झाला.
म्हणजे फुटवा वगैरे चांगला झाला प्लॉट.
हा.
त्यानंतर आपण एक वीस पंचवीसाव्या दिवशी एस व्ही किटोन व एस व्ही कॉपीस या दोन प्रोडक्टची म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट आणि टॉनिक अशा पद्धतीची फवारणी या प्लॉटला दिली होती. त्यानंतर तुम्हाला पानात व झाडात काय बदल दिसून आला?
झाडात अ, पानाची संख्या जाड झाली, पानाचं साईज आणि फुटवा बिटवा भरपूर आणि फुलकळी भरपूर फुलं म्हणजे चालू झाली.
चालेल. आपण एक चाळीस पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान एस व्ही फ्लोरा व मिस्टर मायक्रो या प्रोडक्टची फवारणी केली होती. त्यानंतर फुलकळीत तुम्हाला संख्या बदल व कसं काय सेटिंग जाणून आलं?
फुलकळी चांगले सुटले त्याला.
जे एस व्ही फ्लोरा व किटोन मारल्यानंतर ना ते आपल्याला फुलकळीमध्ये भरपूर प्रमाणात वाढ झालेली दिसली. त्यानंतर आपण एस व्ही शुगर बन हे ड्रिपद्वारे आपण दिलेलं होतं.
होय,
शुगर बन सोडल्यानंतर जे तुम्हाला आलेला रिझल्ट याला शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगा? शाकीय वाढ कशा पद्धतीने झाली प्लॉटची?
फुटवा बिटवा भरपूर झालाय त्याला शुगर बेननं आणि फुलकळी पण चांगली म्हणजे डेव्हलप झाल्या आणि फळधारणा चांगली झाली त्याला.
म्हणजे सेटिंग सुद्धा या प्लॉटला बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे. आपण बघू शकता की एस व्ही ॲग्रोचे ट्रीटमेंट यांना म्हणजे वेग योग्य वेळेवर न्यूट्रिएंट कॅपॅसिटी चांगली गेल्यामुळे प्लॉटला एवढ्या पावसामध्ये सुद्धा कुठेही कीड म्हणा किंवा रोगाचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात झाला आहे. मुळात प्लॉटची रेजिस्टंट कॅपॅसिटी चांगली तयार झालेली आहे.
हम्म.
प्लॉटला आपली ट्रीटमेंट दिल्यानंतर तुम्ही खरंच समाधानी आहात का?
हो, भरपूर समाधानी आहे. आणि
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल एस व्ही ॲग्रो या?
एस व्ही ॲग्रोचं प्रोडक्ट खरोखर एक नंबर रिझल्ट आहे आणि खरोखर सर्व शेतकऱ्यांनी ते वापरून बघावं, कारण मला भरपूर अनुभव आला आहे त्या एस व्ही ॲग्रोच्या प्रोडक्ट वापरल्यामुळं. एक नंबर म्हणजे एक नंबरच रिझल्ट आहे.
मी कधीच मी दहा वर्ष टोमॅटो केले पण असं प्लॉट माझा आजपर्यंत कधी झालं नाही.
आणि पूर्ण पाऊस पाऊस पा
व पूर्ण एवढं पाऊस असून वातावरण चेंज असून सुद्धा एवढं मी सेट झाल्यात ते रोपं खूप छान झाले ते.
तरी आपण शेतकऱ्यांचं ऐकून आपण एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा प्रत्येक पिकामध्ये व प्रत्येक आपल्या प्लॉटमध्ये, भाजीपाला असू दे, ऊस असू दे, वेलवर्गीय असू दे, या प्रत्येक पिकामध्ये आपण एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर करावा व आपल्या उत्पादनात वाढ करून घ्यावी, एवढेच आवाहन. धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.